राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner तालुक्याच्या साकूर येथील रऊफ शेख यांची भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर सदस्यपदी निवड झाली आहे. तर या निवडीबद्दल राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रऊफ शेख यांचं अभिनंदन केलंय. यावेळी भाजपा संगमनेर तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष अमोल खताळ, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जावेद जहागीरदार, बाळासाहेब खेमनर, ॲडव्होकेट अमित धुळगंड, सुभाष भुजबळ, इसाक पटेल, बबलू काझी, नासिर पटेल, मुबीन मोमीन यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. रऊफ शेख हे यापूर्वी राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी पक्ष संघटनेत अल्पसंख्याक सेलमध्ये तालुका अध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश सचिव अशा विविध पदांवर काम केलंय. तर मुस्लिम सेवा संघ या सामाजिक संघटनेत जिल्हाध्यक्ष आणि नंतर प्रदेश उपाध्यक्षपदी त्यांनी काम केलंय. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवून दिली आहे. दोन हजार एकोणावीस साली विधानसभा निवडणुकीत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला होता. विखे पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली. विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास निधी खेचून आणण्यात त्यांचं कौशल्य आहे. ग्रामीण भागातील असूनही राज्यस्तरापर्यंत त्यांनी झेप घेतली आहे. रऊफ शेख यांचा जनसंपर्क मोठा आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. तर अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी आणि राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनीही त्यांचं अभिनंदन केलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.